पिस्तूल आणि चित्तर या क्षेत्रातला मातब्बर नांगरी मिलिंदा. हा हा हा, नियंत्रण काय असतं मिलिंदा? असं काय झालं तुमची स्तुती करायला आणि तुम्ही कोपऱ्यात थांबायला एकच वेळ. अजून तुमच्याकडे सामर्थ्य आहे, अजून ताकद आहे. आकाश जाधव कासेवाला जबरदस्त या ठिकाणी जोडी हाकताना कैलासवासी मीका भुवड रेम्बो आणि टेस्टर चेक करून घेतोय. टेस्टर पेटतोय का? टेस्टर पेटला, पेटला. नादच करायचं. मन्या थाप उशिरानं, पण रोहितचा हंगामा कायम मैदानावर चालू. ए पिंट्या, जादूच्या जोडीनं पिंट्या कसा जातोय बघा. रोहित स्पीड वाढायला पाहिजे. नादच करायचा नाही. सार्थक कुर्वांचा या ठिकाणी बिंगो आणि अमोल दादांचा सुंदर. अरे काय जोडी सुटली बघा, जबरदस्त तुफान वाऱ्याच्या वेगानं धावणारी जोडी आहे. बाहेरी चंडिका प्रसन्न राजू दादा लाड. वा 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 वा, काय जोडी पळते, जबरदस्त जोडी पळते. आपण बघतोय ही जोडी पळताना आई देवघरकर. पिंट्या! पिंट्याला पुढे घे विजय, पिंट्याला पुढे घे. सोन्या आपली कामगिरी जबरदस्त करतोय. विजय, आता वळवायला विसरू नको, परतानावर घे. अरे पिंट्याला आत घे, येऊ दे. अरा रा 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 रा, काय र केलास? वाटलं होतं चांगल्या पिकअपने जोडी उठली आहे या ठिकाणी. आ सोन्या तुला वाटलाच नाही, दादांचा सोन्या आता आला बघा, येऊ दे जरा. विजय शाबास, नवोदित ड्रायव्हर आहे विजय काशीराम शिगवण. अरे बाबा, रिव्हर्स गिअर टाकला या ठिकाणी. आकाश कडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या, पण जोडी बाद होते. एक नंबर आहे, एक अप्रतिम जोडी. नादच करायचा नाही. जोडी सुटली. पुन्हा एकदा मिलिंद दादा. दोन्ही बैल जबरदस्त आहेत. निश्चितच ज्या बैलांकडून आपल्याला अपेक्षा आहे. हा हा हा, मिलिंदा कसले! वा, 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 मिलिंदा, स्पीड वाढव. शाबास. बाबा वळव वळव, तुझ्याकडून खूप साऱ्या अपेक्षा होत्या. हा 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 हा, कुठं राहिला झेंड्या? हा. प्रशांत प्रकाश पांचाळ एगावकरांच्या नावाने जोडी पळते. हा हा हा, काय ड्रायव्हर आहे! लांब टांगणाला पावलाला लगेच मैदान पार करतो असा.
हा लांब टांग शंभर. वा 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 वा, काय जोडी पळतोय रोहित गाडेकर. पांढरे दादा स्वतः प्रकाश दादा वाटे भाई सुट्टी करण्यासाठी. बघूया मित्रांनो, आमचा मित्र प्रदीप भैरवकर. हा हा हा, ए तुला सर्किटच्या जोडीला आज दिवाळी आहे. बघूया काय करतो जबरदस्त चॉकलेट बॉय म्हणून ज्याला संबोधलं जातं असा कबड्डीतला मोठं नाव असणारा वा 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 वा, नादच करायचा नाही. साहिल जबरदस्त जोडी पळतोय. ए लक्ष स्वामी आणि लक्ष पळतोय. दुर्वी शिकवण ढोकरावणीवाल्यांचा साज पळतोय. अप्रतिम धावतोय ढोकरावणीवाल्यांचा. की मोठे सायलिश बाय जबरदस्त जोडी पळवताना आपण पाहतोय. ड्रायव्हर शंभू आणि बच्चाची जोडी, काय बच्चा पळतोय. आता शंभूला आत घे, घे बच्चाला सरळ कर. आला बघा शंभू. ए शंभू, चल चल पळव. राजू दादा शिरवलीकर. हो हो, थाप कुठल्या बैलावर वामन शेठ? हा हा हा, कणकून जाऊ दे पुढे. तुला ढकलायला लागतंय का काय बैल? जाऊ दे पुढे. नितेश श्री नितेश नितीन कदम नावाला धावणारी जोडी या ठिकाणी स्पर्धेमध्ये पळते. आपण अप्रतिम मैदानावरती कल्प्या सर्वस्व पणाला लावतोय. बघूया.
1948.
आणि गोळवलीवाला आकाश दुधन म्हटल्यानंतर काय जबरदस्त चालतो मित्रांनो. या ठिकाणी आपण बघतोय सरपंच आणि पिंट्या एका बाजूला मामा दुसऱ्या बाजूला पिंट्या, सरपंचाची जोडी. हा हा हा, काय जोडी सुटली. उशिराने का होईना पण जोडी सुटली. बैल सजवले गेले गुलाल उधळण्यासाठी. बघूया काय करतो. हा माता जाकी आहे. कुठल्या बैलाला कधी पुढे करायचं बाकी हुशार आहे. वा वा वा, शेवटपर्यंत. ए तानिया, राजानी तानिया, कृष्णा लाड म्हणजे आबा लाड, विवेक लाडांचा घरचा साज. बघूया वळव सूर्यदादा वळव. आणि आता मात्र जोरात. हा हा हा, नादच करायचं नाही भिंगरी. अरे डायरेक्ट खरा सांबा कांडकरी. आतल्या बाजूला बकासूर, बाहेरचा पावर.
स्वतः मालक ओ बकासूर! आणि जोडी दिली जाते नेवाचा सुपुत्र रोहित. आता बघा, बकासूर येऊ दे आतमध्ये, घे बकासूरला. रोहित शेठ नादच करायचं नाही, बकासूर पावरचा साथ पळतोय. एक काळू! मंदार भद्रे, भद्रानो जोरदार जोडी जायला पाहिजे. मानकीतले भद्रे, नादच करायचं नाही. काळू बाळूचा साथ पळवायचे. आता मात्र काळू आणि बिस्कुट. जोरदार जोडी पळतीये. अंतिम टप्प्यात नांगरी पडतोय.
जोडी बाद आहे.
हे सोन्या, माऊली आणि सोन्या पळतोय. आकाश दुधम गोरवलीवाला या ठिकाणी जोडी पळवण्यासाठी सज्ज आहे. जबरदस्त जोडी पळते. जनावरं पळायला ऐकत नाही मित्रांनो, त्याच पद्धतीने जोडी चांगला पिकअप घेताना, चांगला स्पीड घेताना. जबरदस्त जोडी पळते. पिकअप चांगला घेतलाय. सुरुवातीपासूनच गतिमान झालेली जोडी आहे. स्वतः रोहित ड्रायव्हर आपण पाहतोय निर्माणवाला. वा वा वा, आतल्या पहिल्याचा स्पीड बघा, जबरदस्त आहे. बाहेरचा पण यायला पाहिजे तेवढ्याच ताकदीने. चल, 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 रोहित स्पीड वाढव.
16-0.
जोडी सुटले. काय शंभर पिकअप घेतलाय जबरदस्त. बाहेरचा सुद्धा सोन्या. आणि आता मात्र अंकितचं कौशल्य. संघर्ष मित्र मंडळ हे शंभू, नादच करायचं नाही. संघर्ष मित्र मंडळामध्ये जो अंकितने अव्वल क्रमांक काढला होता तोच अंकित. बघूया वेळ. हा चाकी लवू देत आहे. जबरदस्त धावताना पाहतोय आपण. जर्सी जनावर काय पळतोय बघा, जबरदस्त. पण या ठिकाणी वळवायला पाहिजे. आता मात्र मित्रांनो चांगली पळव. आला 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 आला. करायचं नाही, जबरदस्त जोडी पळतीये. वा, अंतिम टप्प्याकडे जोडी.
17.
हे राजा, राजा आणि सावकार जबरदस्त. पुन्हा एकदा आपण पाहतोय निर्माणचा रोहित घाणेकर ही जोडी पळवताना जबरदस्त पळते आहे. आला आला राजा आला, सावकारला घेऊन राजा कसा पळतोय बघा.
15-55.
बाळा आणि सोन्या, आपल्या बाजूचा बाळा आणि सोन्या. ए बाळा, भाई देवगड मैदानावर सुद्धा बऱ्याच मैदानावर इतिहास रचला. आज काय करते बघूया. सर्जाच्या स्मरणार्थ हे मैदान संपन्न होतं. आला आला बाळा आला बघा. काय स्पीड घेतलाय, काय गतिमान झालाय, जबरदस्त आपण पाहतोय. एक पोपट पुन्हा एकदा मंदार भद्रेला आपण पाहतोय. मांडकीवाला मंदार भद्रे, पोपट आणि हिराची जोडी या ठिकाणी मंग्याची जोडी पळवताना. चल, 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 मंदार स्पीड वाढायला पाहिजे. अजून जोडी गतिमान व्हायला पाहिजे कारण ना हा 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 घुंगरू वाजती गर्दी, चिमुकल्या पालकांसमवेत आलेल्या सर्वांना सूचना जोडते जबरदस्त सुटली जोडी. बघूया या ठिकाणी काय घडवतो इतिहास. रुपेश किंजळकर पळतोय जोडी संभा आणि गब्बर. हे संभा, कुठं राहिला संभा? गब्बरच्या धमकीला घाबरला.
1663.
आहे आणि प्रथमेश शिगवण जोडी पळाय. ए बाबल्या दादा, आमच्या गाववाल्यांना धमकी देऊ नको. ए बाबल्या दा, नवीन पोर आहेत जरा, हा लाईनीत राहू दे. शाबास. प्रथमेश शिगवण. दहावीतल्या पोरग्याचं कसं बघायचंय? जोडी पळवतो तुकाराम शिगवणांची. ए सोमा, बाहेरचा सोमा कमी पडतोय प्रथमेश. हा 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 हा, प्रथम जाऊ दे, जाऊ दे. शाबास, जोरात आलं पाहिजे. अरे सर्जे अनुकूल आहे पळायला, सोमाला घे. जबरदस्त सोमा आणि सर्जाची जोडी. स्पीड वाढायला पाहिजे प्रथम.
1760.
1760 तरी सुद्धा साई स्पीड वाढू दे. ही जोडी बहुधा पुन्हा पळवते, पण आज चॉकलेट बॉय साहिलच्या हातामध्ये आला बघा शंकर. शंकर आणि सोन्या गतिमान व्हायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे जोडी आहे, बघूया.
1469.
1469. हा अमोल. हे सोन्या, सूर्यदा, सूर्यदा, आपलं मैदान, आपली धाव आहे. वा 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 वा, सोन्या जबरदस्त पळतो. घे राजा आतमध्ये. बक्षीस लावले. नादच करायचं नाही, जबरदस्त जोडी पळतीये.
1560.
1560. दिसू द्या, ज्याला बोलतोय त्यांनी पाठीमागं बघू नका, पुढे बघा. काय तुम्हाला किती सांगितलं तरी काय. जोडी सुटली जबरदस्त. मित्रांनो, या रोहितचं कौशल्य आतापर्यंत त्याला किती जोड्या पळवल्या. नादच करायचं नाही. चल, चल. जबरदस्त जोडी पळवतोय. वा.
1560.
राजू लाड शिरालीवाला, सोन्या आणि पप्याची जोडी. घे पप्याला आत घे. आणि आता मात्र गतिमान व्हायला पाहिजे. नादच करायचं नाही. काय झालं, काय झालं? शाबाश.
1563.
जाऊ दे बघा या ठिकाणी कोण मायाचा घरचा साथ पडतोय. रुद्र योगेश जाधव नावाला धावणारा, ज्याची पण नवदीत आहे, पण ज्याचा नाद करायचा नाही. जबरदस्त स्पीड आणि वासरू कधी ऐकत नाही मित्रांनो. जबरदस्त जबरदस्त पळतोय, बघूया.
1618.
16-18. अमोल दादांची शिट्टी वाजली. राजा दादांचा घरचा साथ पळतोय सार्थक राजेश गुरव नावानं. मस्त पळवली. मला वाटतं या मैदानावर कसून सराव केलाय. वेग वाढव, वेग अरे सार्थक, चला जोडी सुटली. ओंकार घाणेकर, कोंडमाळ्याचा हा डुओल डायचा बादशाह कबड्डीतला, पण इथं मात्र नशीब आजमावतोय. बघूया काय करतो ओंकार. तुझी पावलं एवढ्या धीम्या गतीने चालतात कशी? चल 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 ओंकार, अतिशय सुंदर. हे जबरदस्त जोडी आहे. रुपया किंजळकर या जोडीचा जॅकी आहे. स्पीड बघा काय लागलाय, जोडी गतिमान झाली आहे. पहिला पल्ला जबरदस्त पार केलाय. दुसऱ्या परतालानंतर मित्रांनो हा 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 रुपया स्पीड वाढेल. जबरदस्त जोडी पळते. शंकर आणि विराटची जोडी पळते. आंबेडवाल्यांचा साथ पळतोय.
15-93.
15 जाऊ दे, समोर मैदान घेऊन ये. बबनला येऊ दे. बाळाराम होळेंचा बबन आणि टोलू पळतोय. नादच करायचं नाही. नऱ्यादादा उंचावून बघतायत या ठिकाणी. बबन आला वाटतं फिरून. हा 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 स्पीड वाढवा.
19-82.
एक शंकर, आई जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आता वळा भाई, घे शंकर आतमध्ये घे. आणि आता मात्र गतिमान व्हायला पाहिजे. जबरदस्त जोडी पाहिजे. विलंब झाला, विलंब झाला. चल भाई, येऊ दे.
16-83.
16. हा जोडी सुटते. रुपेश किंजळकर. आपण बघतो या ठिकाणी बाबासाहेब घडशींचा घरचा साथ पळतोय. वादळ आणि पोपट. चल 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 रुपया, गतिमान व्हायला पाहिजे. आला बघा या वेळेला पोपटला घेऊन बाबा तयार आहे. शाबास. हे मथुर, राजा आणि मथुरची जोडी पाहिजे. आकाश निदम गोळवलीवाला. हे राजाला घे आतमध्ये. आता मथुर काय पाहिजे बघा. जयदेव धामणाकांची जोडी पाहिजे. चल, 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 चल. हे मथुर, वा.
15-15.
15-15. धामणाखाली टाळ्या. घरचा साथ पळतोय. हरण्या, राजाच्या जोडीला हरण्या पळतोय. नादच करायचा नाही. जबरदस्त हरण्याचा स्पीड वाढू दे. लागले सगळे वाट बघतायत. आला हरणे, आला बघा. जबरदस्त.
13-98.
13-98. मित्रांनो, रेकॉर्ड ही ब्रेक होण्यासाठी जाऊ द्या. वासर देखणे वाडा वसराडवाला ड्रायव्हर सौरभ सोलकर. सौरभ, जाऊ दे पुढे. आता वळव, आता वळव आणि जोरात पळव मित्रा. चल, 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 सौरभ, स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. हा.
17-53.
17-53. विलंब होतोय खूप. नावले साहेब, सुट्टी जराशी चुकीची झाली. चल, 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 सूर्यदादा स्पीड वाढवायला पाहिजे. रॅलिंगला घासून जाणारी जोडी आहे, पण एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आज सगळे ससे, कोण हरण झाला, कोण ससा झाला, कासव आज चाललंच नाही.
रुपयादा पुढे जाऊ दे. आज गिअर अडकला कसा? स्वतः मर्यादा आज मैदानावर आहे. अरे अरे अरे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सुंदर काय जबरदस्त पळतोय. हाय व्होल्टेजवर आहे. बघूया या ठिकाणी साहिल सारखे पुन्हा एकदा जबरदस्त जोडी हाकण्याचं काम करतोय. कारनामा करून दाखवतो का? साहिल स्पीड वाढायला पाहिजे. अरे अरे चल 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 चल, वाढायला पाहिजे. सुजित दादा स्तुती करण्यासाठी. आहा, लायटर बघा काय जबरदस्त पळतोय. जबरदस्त राजाला घेऊन काय घडतं बघूया मित्रांनो. हा हा हा, नादच करायचा नाही. जबरदस्त सरार
जोडी बाद आहे.
जोडी बाद आहे. हा पुन्हा एकदा आकाश. साहिल बाय, चॉकलेट बाय, ज्याला साहिल पाहिजे म्हणतात हा साहिल. घे चंदाला आत घे. चल चल, कोपऱ्यात वेळ गेला, कोपऱ्यात थांबली गाडी. चल चल चल, चांगल्या पिकअपची जोडी होती, चांगल्या जबरदस्त गतिमान झाली होती, पण कळलंच नाही. कोपऱ्यात 2-4 सेकंद खाल्ली.
21:03.
रुपेश किरसाळकर जोडी पळतोय या ठिकाणी. बोरगावकरांचा साथ पळतोय, मामा भाचनचा साथ पळतोय. बघूया काय कारनामा करून दाखवतो का, इतिहास घडवून दाखवतो का, संकटावर मात करून बघूया काय करतो. धीम्या गतीने 18:38.
18:38.
काळेकर जोडी पळतोय. चंदन त्यांचा नंदुशेठ मेस्त्रींचा घरचा साथ पळतोय. नादच काय नाही, स्पीड किंग दोन्ही बाईक जबरदस्त वेगानं धावणारी आहे. काय होतं बघूया या मैदानावर. काणेकर पुन्हा एकदा इतिहास रचतो का?
17:31.
बर्गेलची जोडी पप्प्या, पप्प्याला पळू द्या बर्गेलची जोडी. काय जोडी पळतोय गणेश दादा खापरे, याला आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करा, कारण असं चित्र आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार नाही. जबरदस्त जबरदस्त.
21:40.
21:40. जाऊ दे आकाश, जाऊ दे सरळ. हेसाईंचा साथ पळतोय या ठिकाणी बंटी आणि सुंदर. काय बंटी पळतोय बघा. आता मात्र इफरानची घंटी वाजवायला तयार होतो का बघायचंय. देव घंटी आला बघा, बंटी आला.
17:55.
रायफल चल चल चल, रायफल गतिमान व्हायला पाहिजे. सगळं फायरिंग एकदम होते. रायफल आणि राजन चाललाय या ठिकाणी. रामबाड यांचा घरचा साज पळतोय राजन आणि रायफल. चल, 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 गतिमान व्हायला पाहिजे. शेवटच्या टप्प्याकडे जोडी आहे. सुंदर.
19 59.
हा सांगतो. हा चांगला पिकअप बैल सुटलाय. बघूया काय करतो, कारनामा करून दाखवतो का बघूया. हा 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 हा, स्पीड वाढव वाढव वाढव. रुपया शिकस्त केला. ड्रायव्हर जबरदस्त आहे.
19 62.
दादा हे, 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 काय वासरू आहेत रे? जबरदस्त कसा बकासूर पळतोय आगवेकरांचा. पिंट्याला घेऊन बकासूर पळतोय. नादच करायचा नाही सूर्यदादा भुवडचा. काय रे बकासूर ऐकत नाही. हा जोडी सुटते, जबरदस्त जोडी आहे. अरे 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 अरे, बाहेरचा गतिमान झाला, आतला तिथेच थांबला. चल येते जोरात. आला बघा काय पिकअप लागलाय बैलाचा, जबरदस्त पिकअप. नादच करायचा नाही.
जोडी बाद आहे.
जोडी सुटते बघा. या स्पर्धेची सांगता करण्यासाठी गावठी गटाची त्याची पावलं लडकडतायत, पण काय करतो बघूया. पहिला पल्ला यशस्वी गाठलाय. जोरदार जायला पाहिजे, कारण ही स्पर्धा जबरदस्त आहे. या स्पर्धेमध्ये आपला इतिहास राहिला पाहिजे. गावठी गटाचा शेवट करतोय जबरदस्त.
18.
18.